जय शिवराय, तुम्हाला शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद साहेब.
आता खरं तर आपण किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आहोत. आपल्या पाठीमागे एक मिनी बस भरताना दिसते.
हो,
जे शिवभक्त येतात त्या शिवभक्तांना खरं तर मिनी बस गडाच्या पायऱ्या पायथ्याशी घेऊन जाते.
हो,
शिवजयंती निमित्त आलेल्या सर्व शिवभक्तांचे या ठिकाणी वनवर्गीतर्फे सहर्ष स्वागत आहे.
परंतु घेऊन जात असताना या ठिकाणी त्यांच्याकडनं अकरा रुपये चार्ज केले जातात अशी खरी चर्चा आहे. काय सत्यता आहे?
आपल्या सर्वांना एक विनंती आहे की राजमार्गाचाच वापर किल्ले शिवनेरीवर जाण्यासाठी करायचा.
शिवजयंती निमित्त आम्ही सकाळी साहेब पाच वाजता गेलो होतो वरती आणि खाली येताना आम्हाला म्हणजे बस आढळली, मिनी बस.
जंगलामध्ये जर पाऊलवाट दिसत असेल त्या पाऊलवाटेने जाण्याचा प्रयत्न कुणी करू नये.
त्या मिनी बस मध्ये अकरा अकरा रुपये घेत होते. आणि पाठीमागे जी एक एक महिन्यापूर्वी मिटिंग झाली होती, शिवजयंतीच्या निमित्ताने जी मिटिंग घेतली होती, त्या मिटिंग मध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की त्यावेळेस शरददादा सोनवणे आमदार होते, प्रशासकीय अधिकारी होते, एसटीचे अधिकारी होते, सर्वच अधिकारी वर्ग होता.
एकतर ऊन फार झालेलं आहे आणि मधमाशी ठिकाणी आहे, हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपण किल्ल्यावर जाताना राजमार्गाचाच वापर करा.
आणि त्या अधिकारी वर्गात देखील असं सांगितलेलं होतं की कोणताही म्हणजे इकडे म्हणजे शिवभक्तांकडनं कोणती रक्कम आपण घेणार नाही, त्यांना इथून फ्री फ्री देण्यात येईल. परंतु आज इथं आम्ही येताना पाहिलं अकरा रुपये घेत होते, म्हणजे जायला अकरा आणि यायला अकरा. प्रशासनाला माझी एक विनंती आहे की गाड्या तुम्ही खालच्या साईडला थांबवता आणि हे जे शिवभक्त वरती जातात त्यांना कोणताही पर्याय नसतो, पण जायला अकरा रुपये यायला त्यांना अकरा रुपये, असा जो प्रवाशांना किंवा शिवभक्तांना जो काही त्रास आहे हा त्रास थांबवावा.
एस टी महामंडळाचे आपले कर्मचारी किंवा अधिकारी या ठिकाणी आहेत.
येस, चालेल साहेब, चालेल, त्यांच्याशी बोलू आपण.
आपण त्यांच्याशी बोलू आणि काय ते जाणून घेऊ.
हो राठोड साहेब, कोण आहे माहित? वाहक कोण आहेत आपले? एसटीचे कोण? एसटीचे? हो एसटी साहेब. हो एसटीचे अधिकारी कोण आहेत? हो पोळे साहेब, पोळे साहेब आहेत. आपण साहेब मिटिंग घेतली होती मागं, शिवभक्तांची मिटिंग झाली, शिवजयंती नियोजनाची बैठक झाली आणि मला वाटतं एक एक महिना झाला असेल. तर त्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की शिवभक्तांकडे कोणते पैसे आकारायचे नाही, परंतु आता जायला अकरा यायला अकरा अशी परिस्थिती आम्ही मागाशी पाहिली. आता ती परिस्थिती आहे, म्हणजे त्याचं नेमकं काय संदर्भ होतं? एस टी महामंडळाला तशा प्रकारचा निधी आला नाही का? आपण तिथं जे जे आपले अधिकारी बोलले होते आपण शिवभक्तांना फ्री करू म्हणून, त्याचा संदर्भात घेऊन काहीतरी करता येईल.
फ्री नेण्यासाठी फ्री नेण्यासाठी आपल्याकडे ना विशेष बस सेवा म्हणून ना गाडी बुकिंग करतो.
हा
विशेष बस सेवा म्हणून आहेत ना ते बुकिंग करावं लागतं.
हा
तर तसे तशा पद्धतीमध्ये आहेत ना जे बुकिंग केलेलं नाही ते पैसे भरले नाही, एस टी महामंडळात पैसे अदा नाही केलेले. पण तशाच वरिष्ठ म्हणजे वरने कुठल्या सूचना आलेल्या नाही की बाबा फ्री नाही फ्री आहे असं.
पण शिवभक्तांची मिटिंग जी झाली होती एक एक महिन्यापूर्वी, त्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की शिवभक्तांना आपण फ्री देणार आणि त्याच्या संदर्भात आपल्याला सांगितलं होता तर तुम्ही प्रस्ताव सादर करा वरती. मग तो आपण प्रस्ताव सादर केला नाही का एस टी महामंडळाने?
सगळं केलं, सगळं झालं, पण त्याच्या संदर्भात आहे ना काल संध्याकाळपर्यंत सकाळपर्यंत फक्त फंड आला, पैसे आले का नाही बघितलं, ते नाही आले, त्याच्यामुळे तिथे घ्यायला सुरुवात.
नाही, हे बघा एक लक्षात घ्या, शिवभक्तांच्या गाड्या इथे खाली थांबवल्या जातात, अनेक शिवभक्त पायी इथे येतात.
म्हणजे मग आपल्या स्टॅ- ते ना स्टँड, जुन्नर स्टँडवरनं पायी येऊन सुद्धा त्यांना वरती जावं लागतं इथून अकरा अकरा रुपये देऊन, अकरा रुपये द्यायला, अकरा रुपये यायला. एक गोष्ट साहेब, ही भूषणावह गोष्ट नाहीये. माझी एस टी प्रशासनाला विनंती आहे की या वर्षी झालं असेल, पण पुढच्या वर्षी हे ज्या मिटिंग घेतल्या, शिवजयंती नियोजनाच्या मिटिंग घेतल्या, या या मिटिंगमध्ये जर काही गोष्टी ठरत असतील आणि त्या गोष्टीनंतर त्याची जर समजा कार्यवाही होत नसेल, ते अत्यंत चुकीचं आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. अशा ज्या घटना आहेत त्या पुन्हा घडल्या नाही पाहिजे. धन्यवाद. Thank you.